मंडळी, आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या निघाल्यात पंढरपूरकडे. पण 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 तुम्ही ए आय दिंडीबद्दल ऐकलंय का? तुम्ही म्हणाल आता हा काय नवीन प्रकार आहे बाबा? तर ए आय dindi नव्या पिढीमध्ये आध्यात्मिक जाणीव वाढवण्याचा प्रयत्न करते. हे काम नक्की कसं केलं जातं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. ए आय दिंडीबद्दल सांगायचं झालं तर विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन नव्या पिढीमध्ये वारीच्या परंपरेची बीजं रुजवण्यासाठी ए आय dindi ही नवीन संकल्पना यावर्षी राबवली. यामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह dindi अर्थात विविध भाषा, प्रांत, वय, नोकरी व्यवसायात असणारी लोकं या सगळ्यांना सामावून घेतलं जातं. ए आयचा अर्थ तुम्हाला असा वाटला असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, पण असं मुळीच नाही. इथे ए आयचा अर्थ आहे आध्यात्मिक इंटेलिजन्स. नव्या पिढीत आध्यात्मिक जाणीव वाढवण्याचा हा एक प्रयत्न आहे. त्याचबरोबर ए आय ए आयचा मराठीत अर्थ आई असा होतो आणि आई म्हणजेच माऊली, भक्तांना आधार देणारी प्रेमळ शक्ती, असाही या ए आयचा या दिंडीमध्ये एक अर्थ लावला जातोय. मुळात नवीन पिढीपर्यंत वारकरी संप्रदायाचे विचार पोहोचवणं हाच या सगळ्या गोष्टींचा मूळ हेतू आहे. वारकरी परंपरेची ओळख नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी ही ए आय dindi प्रेरणादायी ठरतीये. नव्या पिढीतील अधिकाधिक लोकांना वारीमध्ये सहभागी करून त्यांना आपल्या संस्कृतीची, वारकरी संप्रदायाची ओळख करून देणं आणि अद्भुत आध्यात्मिक अनुभवाची सुलभता निर्माण करणं या उद्देशाने वारीच्या पुणे ते पंढरपूर या टप्प्यासाठी ए आय dindi या नावाने सेवा द्यायचं यामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं. आणि यासाठीच या दिंडीची सुरुवात होण्याआधीच वारीत चालताना आपल्याला अभंग म्हणता यावेत, टाळ वाजवता यावा, पावले खेळता यावीत यासाठी ए आय dindi पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण शिबिरं सुद्धा राबवत होती. भजन संध्या आणि वारीतील खेळ आयोजित करत होती. dindi सुरू होण्याआधीपासूनच लोकांना सोयीच्या कोणत्याही दिवशी कोणत्याही टप्प्यात सहभागी होता येईल अशी व्यवस्था सुद्धा आयोजकांनी केली. त्याचबरोबर ज्या दिवशी ज्या टप्प्यावर पालखी आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी पुण्याहून बसची व्यवस्था केली गेली. तसंच पुन्हा पुण्यात सोडण्याची व्यवस्था सुद्धा आयोजकांकडून करण्यात आली. या दिंडीमध्ये अनेक तरुण तरुणी, विद्यार्थी, विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिला, पुरुष सगळेच मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. विठ्ठलाच्या भक्तीत रंगण्यासाठी आपली ओळख विसरून टाळ मृदुंगाच्या तालावर हरिभजन म्हणत पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असताना प्रत्येकालाच एक सुंदर अनुभव या दिंडीमध्ये येतो. मंडळी, तुम्ही सुद्धा पांडुरंगाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये विठ्ठल विठ्ठल लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.